नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 maha TET 10 November 2024 रोजी घेण्यात आली होती. या परीक्षेची अंतिम उत्तर तालिका, अंतिम जी उत्तरसूची आहे ही जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता जी लिंक आहे अंतिम उत्तरसूचीची, यानुसार जे पदे आहेत या पदानुसार म्हणजे जे कॅटेगरी आहेत यामध्ये पहिली ते सातवीसाठीची, त्यानंतर पेपर 2 आहे, पेपर 3साठीचे, या प्रत्येक पेपरनुसार माध्यमानुसार त्यांची जी उत्तरसूची आहे ही उत्तरसूची जारी करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता प्रसिद्धीपत्रक जे आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 maha TET 2024साठीचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतरिम सूची उत्तरसूची दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. या परीक्षेच्या पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2 च्या प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नांबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ती परीक्षा परिषदेकडे दिनांक 16 डिसेंबर अखेरपर्यंत पाठवण्याबाबत दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवण्यात आले होते. विहित मुदतीत प्राप्त झालेल्या लेखी निवेदनांवर विषयतज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या अंतिम उत्तरसूचीबाबत कोणतेही निवेदन आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे ही अंतिम उत्तर सूची जी आहे ही अंतिम असणार आहे, फायनल, याच्यामध्ये कोणताही बदलाव केला जाणार नाही. या अंतिम उत्तरसूचीनुसार maha TET 2024 परीक्षेचा निकाल यथावकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे जो यानंतरची पुढची जी प्रोसेस असणार आहे यामध्ये जो निकाल आहे maha TETसाठीचा म्हणजेच उमेदवारांची मेरिट लिस्ट ही जारी केली जाईल. ही अंतिम उत्तर सूची जी आहे तुमचे मार्क्स तुम्हाला तपासणं आवश्यक आहे. तर यानुसार पाहू शकता महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 प्रत्येक पेपरनुसार पेपर 1 आहे, पेपर 2 आहे आणि पेपर 3, त्याचबरोबर माध्यमानुसार जे उत्तरसूची आहे ही अंतिम उत्तरसूची जाहीर करण्यात आलेली आहे. आता या अंतिम उत्तरसूचीमध्ये कोणताही बदलाव होणार नसून यानंतरची जी पुढची प्रोसेस असेल यामध्ये उमेदवारांची मेरिट लिस्ट अंतिम निकाल जाहीर केला जाईल आणि हे अपडेटसुद्धा यथावकाश लवकरच जाहीर केले जाईल. शिक्षक भरती परीक्षेसंदर्भातल्या या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.